श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे महंत अपघातातून सुखरूप गडावर पोहोचल्यानंतर भक्तांनी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. यावेळेस अनेक भाविक भक्तांची मोठ्या संख्येने आज मंगळवार दिनांक 11 जून रोजी दुपारी 2 वाजता उपस्थिती होती. श्री क्षेत्र गहिनीनाथ गड या ठिकाणचे महंत हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज शास्त्री यांचा काही दिवसापूर्वी त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला होता. या दरम्यान ते रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. मात्र गहिनीनाथ गड परिसरामध्ये आज आनंदाची बातमी झाली असून गहिनीनाथ गडाचे महंत हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज शास्त्री हे सुखरूप उपचार घेऊन गडावर आज परतले. त्याबद्दल मोठ्या उत्साहामध्ये नागरिकांनी, सर्व भाविक भक्तांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी परिसरातील तसेच गहिनीनाथ गड परिसरातील अनेक गावातील नागरिकांची, भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशा प्रकारे भाविक भक्तांची मोठ्या संख्येने वाजत गाजत उपस्थिती होती.